ठाण्याच्या कल्याण पश्चिम येथील एका प्रसिद्ध फॅशन शोरूम नक्षत्रमध्ये त्यावेळी एक अफरातफर उडाली, जेव्हा एक युवक थेट चाकू घेऊन दुकानात घुसला आणि एक महागड लहंगा चक्क चाकूने फाडून टाकलं. कारण काय? एका महिलेने आपल्या लग्नासाठी 17 जून रोजी 32,300 रुपयांचा लहंगा खरेदी केला होता. काही तासांनी तिने शोरूमला फोन करून सांगितलं की तिला लहंगा आवडला नाही आणि तिला परतावा, रिफंड हवा आहे. मात्र शोरूमने स्पष्टपणे सांगितले की त्यांच्या रिटर्न पॉलिसीनुसार पैसे परत मिळणार नाहीत. 19 जुलै रोजी संध्याकाळच्या सुमारास तीच महिला आपल्या मंगेतरासह पुन्हा शोरूममध्ये आली. तिच्या मंगेतराच्या हातात चाकू होता. CCTV फुटेजमध्ये स्पष्ट दिसतंय की सुमित सयानी नावाच्या युवकाने रागाच्या भरात डिस्प्लेवर ठेवलेला तोच लहंगा चाकूने अनेक ठिकाणी फाडला. याच दरम्यान तो दुकानात उभ्या असलेल्या कर्मचाऱ्यांना धमकावत म्हणाला, पैसे दे, नाहीतर अजून नुकसान करीन. भीतीने गांगरलेल्या स्टाफने तात्काळ पोलिसांना माहिती दिली. बाजारपेठ पोलीस स्टेशनने वेगाने कारवाई करत CCTV फुटेजच्या आधारे अवघ्या काही तासात सुमित सयानीला चुनाभट्टी परिसरातून अटक केली.